आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. महाराष्ट्रातील फडणवीस, मिंदे, अजितदादा यांच्या महायुती सरकारमध्ये सध्या जोरदार नाराजी नाट्य रंगलंय. पाशवी बहुमत असलेल्या सरकारमधील या लाभाळ्या आरोप प्रत्यारोप व रुसवे फुगवे पाहून महाराष्ट्राच्या जनतेची फुकटात करमणूक होतीये, असा टोला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं राज्यातील तीन पक्षांच्या सरकारच्या कामासंदर्भात बोलताना लगावलाय. सामनाच्या अग्रलेखामध्ये मंत्रिमंडळातील मिंधे मंडळ अर्थ खात्यावर म्हणजेच अजित पवारांवर नाराज आहे. पैसा अर्थात निधी हे नाराजीचं मुख्य कारण सांगितलं जात आहे. म्हणजे जुन्या आजारानं पुन्हा एकदा डोकं वर काढलंय. शिवसेना फोडताना व महाविकास आघाडीचे सरकार पाडताना मिंधे मंडळींची हीच नाराजी व तक्रार होती आणि ती आजही कायम आहे. नाराजीच्या त्याच मूळव्याधीनं मिंध्यांचे मंत्री पुन्हा हैराण झाले. त्यावेळी मूळ शिवसेनेशी बेईमान करताना मिंध्यांच्या लोकांनी अजित पवार यांनाच विलन ठरवलं होतं. मात्र तेच अजित पवार तुरुंगात जाण्याऐवजी मिंध्यांच्या पावलांवर पाऊल टाकून सरकारमध्ये आले व अर्थमंत्री देखील झाले. मंत्रिमंडळातील सर्व खात्यांच्या नाड्या अर्थ खात्याकडे पर्यायानं अजितदादांकडे आल्या व दादांनी या नाड्या आवळून धरल्यानं अनेकांचा जीव कासावीस झाला असं म्हटलं आहे. मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर निधी अभावी अस्वस्थ झालेल्या मंत्र्यांच्या नाराजीला तोंड फुटले. दादा पैसेच देत नाहीत भाई असं रडगाणं घेऊन मिंधे गटाच्या मंत्र्यांनी म्हणे नाराजांच्या सरदारांची भेट घेतली. सह्याद्री अतिथीगृहावर झालेल्या बैठकीत निधी अभावी त्रस्त झालेल्या मंत्र्यांनी मिंध्यांसमोर अजित पवारांच्या तक्रारीचा पाढा वाचला. अर्थमंत्री अजितदादा आमच्या खात्याच्या विकास कामात खोडा घालत आहेत. अर्थखाते व अर्थमंत्री आम्हाला पैसे देणार नसतील तर आम्ही विकास कामं कशी करायची, अशी तळमळ म्हणा किंवा तगमग या मंत्र्यांनी व्यक्त केली. अजित पवारांना टार्गेट करण्यासाठीच ही बैठक झाली असं सांगण्यात येत आहे, असं ठाकरेंच्या पक्षानं म्हटलंय. सह्याद्री अतिथीगृहावर झालेल्या या बैठकीत उपमुख्यमंत्री शिंदे यांनी आपल्या गटातील सर्व मंत्र्यांच्या खात्यांचा स्वतंत्र आढावा घेतलाय. एकेका मंत्र्याला बोलावून त्यांच्या खात्यातील कामाची माहिती घेतली. तेव्हा अजितदादा आमच्या खात्याला पैसेच देत नाहीत, मग कामं कशी होणार आणि कामच झाली नाहीत तर निवडणुकीला सामोरे कसे जाणार व लोकांना काय उत्तरं देणार, असा प्रश्न जनहिताच्या मुद्द्यावर व्याकुळ वगैरे झालेल्या मंत्र्यांनी या बैठकीत मांडले. सगळ्यांच्या तक्रारीचं स्वरूप आणि लक्ष एकच असल्यानं या मुद्द्यावर मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी बोलून मार्ग काढू अशी समजूत काढत नाराजांच्या सरदारांनी वेळ मारून नेली. वास्तविक महायुतीच्या सरकारमध्ये खुद्द मिंद्यांवरच तोंड दाबून बुक्क्यांचा मार सुरू आहे. मग पुन्हा या नाराजीची बोंब करण्याची सोयही राहिली नाही. त्यामुळे नाराज झाले की साताऱ्यातील गाव गाठायचं आणि शेतातील स्ट्रॉबेरी मोजायच्या. हा नाराजीवरील अक्सीर तोडगा जसा मिंद्यांनी शोधून काढला तसाच काहीसा तोडगा त्यांनी आपल्या सहकारी मंत्र्यांना दिला असेल तर सांगता येत नाही, असा टोला ठाकरेंच्या शिवसेनेनं लगावलाय. घोडबंदर ते वसई या रस्त्याच्या कामातील 3000 कोटींची पेंड कोणत्या घोड्यानं खाल्ली यावर सध्या महाराष्ट्रात मोठी चर्चा सुरू आहे. सर्वोच्च न्यायालयात या मुद्द्यावरून महाराष्ट्र सरकारची मोठीच नामुष्की झाली. पेंड खाणारे टेंडर रद्द करावे लागले. मुख्यमंत्री फडणवीस यांनी तो निर्णय माझ्या काळातला नाही म्हणून हात झटकले. मुख्यमंत्र्यांचा रोख कुणाकडे होता? हे टेंडर होण्यामागे कोणाचा अदृश्य हात होते, हे आता लपून राहिलेलं नाही. महायुती सरकारमधील ही सुंदोपसुंदी कुरघोड्या व नाराजी नाट्य यांचा जो काही शेवट व्हायचा आहे तो होईल, पण तोवर महाराष्ट्राच्या जनतेला तीन पक्षांचा हा तमाशा नाईलाजानं सहन करावा लागणार आहे, असं लेखात म्हटलं आहे. मध्यंतरी भाजप आमदारांनीही गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेऊन अर्थमंत्री अजित पवार यांच्याविरुद्ध तक्रारी केल्या होत्या. अजित पवारांना आवरा असं गाऱ्हाणं घेऊन भाजप आमदार अमित शहा यांना भेटले. त्यावर त्यांच्या मागे लागा की अजित पवारांचं माझ्या मागे तक्रार घेऊन आले पाहिजेत, असं डबल इंजिनचं सरकारचा आदर्श कानमंत्र अमित शहांनी आपल्या आमदारांना दिला. महाराष्ट्रातील महायुती सरकारमध्ये हे असे मनोरंजक महानाट्य सुरू होते. 132 आमदार असलेल्या भाजपला व अमित शहांनी स्थापन केलेल्या मिंदे पक्षालाही अजित पवार जेरीस आणत असतील तर या सरकारमध्ये केवळ अजित पवारच खुश आहेत व अजितदादांचंच मोठं हे कौशल्य आहे असं म्हणावं लागेल, असा खोचक चिमटा अग्रलेखातून लगावण्यात आला. सरकार कोणत्याही पक्षाचं असो, पण सरकारमधील नाराजांना मात्र कोणताही पक्ष नसतो. मिंधे मंडळ उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्येही नाराज होते आणि आता फडणवीस सरकारमध्येही त्यांची नाराजी कायम आहे. सत्ता, पदाचा लोभ, पैसा, अहंकार व राजकीय महत्वाकांक्षांच्या नाराजीच्या व्याधीचं मूळ दडलेलं असतं. नाराजीच्या या आजारावर कुठलंच औषध नाही, तो एकदा जडला की बळावत जातो. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.